नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासक मुकम पोस्टो हमगा धामगाव तालुका जिल्हा परब्म आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे म्हणजे <laughs> म्हणजे पाऊस सगळीकडे चालू आहे आणि सर्व शेतकऱ्याचं म्हणणं की हा पाऊस कधी बंद होणार <laughs> राज्यामध्ये जवळपास आत्ता म्हणजे दोन ऑगस्टपर्यंत असंच पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा तर मला राज्यातील सर्व शेतकऱ्याचे फोन येत आहेत ह्या राज्यातला पाऊस कधी बंद होणार आहेत तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा राज्यातला पाऊस सांगायचं झालं तर जवळपास हा दोन ऑगस्टपर्यंत असा चालू राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास आता म्हणजे वीस पंचवीस सव्वीस सत्तावीस आजपासून पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर राज्यामध्ये जवळपास त्याच्यानंतर स तीस एकतीस आणि एक ऑगस्ट आणि दोन ऑगस्ट पुन्हा एकदा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष याचा पण सांगायचं झालं तर राज्यामध्ये दररोज म्हणजे दोन ऑगस्टपर्यंत दररोज दोन दोन, दोन दिवस प्रत्येक वेगवेगळ्या विभागामध्ये पाऊस राहणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर ना सुरुवातीला पूर्व विदर्भाकडून घेऊ तर पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्हे तर त्या सहा जिल्ह्यामध्ये देखील म म्हणजे दोन ऑगस्टपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये पाच जिल्हे तर पश्चिमी दरभामध्ये पाच जिल्ह्यामध्ये देखील दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात चांगल्या स्वरूपाचा पाऊस मुक्काम करत राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात लक्षायचा त्याच्यानंतर परत सांगायचं झालं तर मराठवाड्याकडं मराठवाड्यात देखील हा पाऊस असा चालू राहणार आहे काय काही ठिकाणी जोरात काय काही ठिकाणी रिमझिम कुठं पाणी वाहणारा असा काही ठिकाणी तर असा पाऊस राहणार म्हणून हा अंदाज त्याच्यानं अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल पण तरी पण राज्यामध्ये हे पावसाचं सत्र म्हणजे दोन ऑगस्टपर्यंत चालूच राहणार आहे धन्यवाद